नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी हेमंत कुलकर्णी आपले स्वागत करतो. मंडळी, सध्या अयोध्येमध्ये राममूर्ती प्रतिष्ठापनेची खूप जय्यत तयारी सुरू आहे. अनेक जण आपापल्या परीने काही ना काहीतरी रामलल्लाची सेवा किंवा रामलल्लाचं गुणगान करण्यात अतिशय मग्न झालेले आहेत. रामजन्माच्या अगोदर आपल्याला माहिती असेल ती कथा की दशरथ राजाने पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता आणि त्यावेळेला यज्ञरूपाने एक यज्ञपुरुष प्रकट झाला आणि त्याच्या तिन्ही राण्यांना पायसदान दिलेलं आहे. आणि पायसदान दिल्यानंतर त्या राण्यांनी त्याचं प्राशन केलं आणि लवकरच त्या तिन्ही राण्यांना डोहाळे लागल्याचं कळलं. आपल्याकडे आपल्या परंपरांमध्ये डोहाळे जेवणाचा किंवा डोहाळ सणाचा एक फार मोठा उत्सव असतो आणि त्या उत्सवाच्या निमित्ताने अनेक प्रकारची डोहाळे गीतं ही रचली जातात. तर मी दशरथ राजांच्या या राण्यांना जी जे डोहाळे लागले आहेत त्याचं वर्णन करणारे एक डोहाळे गीत लवंगलता या वृत्तामध्ये लिहिलेलं आहे. ते मी या आजच्या नियोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्यापुढे सादर करतो. लागले डोहाळे. यज्ञाच्या या फलरूपाने अवतरणारी बाळे, यज्ञाच्या या फलरूपाने अवतरणारी बाळे, दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे, दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे. प्रत्येकीची तऱ्हा आगळी आवड नावड न्यारी, खावे प्यावे अनविहरावे सरयू नदी किनारी. शुभ्र फुलांच्या डोई माळा केस मोकळे काळे, दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे. कौसल्येसी विहार करण्या वनी निघावे वाटे. पहा, जे त्यांना कशा कशा प्रकारचे डोहाळे लागले, प्रत्येक राणीचं एक वेगळं वैशिष्ट्य इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कौसल्येसी विहार करण्या वनी निघावे वाटे, कंदमुळाते आस्वादाया पथी रुतावे काटे.
जपतप ध्यानी वैराग्याचे जणू लागले चाळे, दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे. दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे. आता सुमित्रीचं बघा. तशी सुमित्रा कौसल्येची जशी सावली झाली, आज्ञा पालन नच कुचराई शब्द न शब्द झेली. क्रोध येतसे कधी प्रसन्ना कधी आसवे गाळे, दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे. दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे. आता कैकेयीची तऱ्हा बघा, थोडीशी वेगळीच आहे. कैकई करी राजमंत्रणा सचिवा मात्या संगे, न्यायदान अन प्रजाहिताते सदैव राहे दंगे. विरक्त वृत्ती सदैव चित्ती राज्यासी सांभाळे, दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे. दशरथ राजाच्या राण्यांना लागले डोहाळे. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेलच. आपण आपल्या ऋतू हा हेमंताचा या चॅनलला अवश्य लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉनवर बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.